श्री गुरुदेव दत्त. सामान्यतः प्रत्येक व्यक्तीच्या शरीरावर हा तीळ असतोच. कोणाचा ठळक असतो, कोणाचा फिकट असतो, पण गंमत म्हणजे प्रत्येक व्यक्तीच्या तिळामागे एक उपतीळ असतो. त्या तिळामागचा रंग, आकार ह्या सगळ्या गोष्टी आपल्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत, कारण त्या आपलं नशीब, आपलं भाग्योदय, त्यातलं रहस्य हे फार महत्त्वपूर्ण असतो आणि त्यातूनच काही गोष्टी आपण कळू शकतो, समजू शकतो, समोरची व्यक्ती कशी आहे ह्या देखील गोष्टी समजतात. आतापर्यंत तुम्ही याविषयी कधी विचारही केला नसेल, पण या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच त्या तिळांविषयी विचार करणार आहेत आणि त्याविषयी मी तुम्हाला डीपमध्ये माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. गोल तीळ, अंडाकृती तीळ, लांबट तीळ, त्रिकोणी, टोकदार, त्यांचा कलर, या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वपूर्ण आहेत. हा तीळ तयार कसा होतो तर शरीरातील रंगद्रव्य उत्पादन करणाऱ्या पेशींच्या म्हणजेच मेलानोसाइट्सच्या नावाच्या रंगद्रव्य या पेशीपासून तयार होणारा, या पेशीच्या समूहापासून तयार होणारा तीळ असतो. त्याचाच आपण कशा प्रकारे शरीरातील बदल होतो, आजारपण असो, स्वभाव असो, हे बघणार आहोत आपण.